ताई बोला.
मला असं सांगायचंय, आता सर्व जे मास्टर लेवलला आलेले आहेत, म्हणजे माझ्या अनुभवावरून मी सांगते की रेकीची जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा. अगदी म्हणजे मॅम जसं सांगतायत की रेकी आपल्या पूर्ण दिवसभरात आपण ती यूज करायची. तुम्ही जेवढं यूज करणार तेवढं पॉवर वाढते आणि हिलिंग एकदम पॉवरफुल होतं, खूप छान होतं. म्हणजे जसं मी तेव्हा बोलली ना, 15 दिवस जर हिलिंगला लागत असतील तर ते 8 दिवसामध्येच हिलिंग होतं. म्हणजे मी असं करते बऱ्याच जणांचं, त्यामुळे मी सांगते. आणि इथूनच आपण घडत जाणार आहे, हळूहळू ती पॉवर वाढत जाते आणि खूप छान परफेक्ट हील होतं, म्हणजे हिलिंग खूप छान बसतं त्याच्यावर. तर रेकीची जास्तीत जास्त प्रॅक्टिस करायची आणि इंटेन्शनवर रेकी काम करते.
Of course.
आपण जे इंटेन्शन देतोय ते देताना प्रेझेंटमध्ये द्यायचं, एकदम बरोबर म्हणजे वर्क करते. आणि सिम्बॉल ड्रॉ करताना सिम्बॉलचा प्रत्येक जो आहे लाईन, त्याचा मिनिंग पूर्ण समजून घ्या आणि सिम्बॉल एकदम परफेक्ट ड्रॉ करा. म्हणजे जो पहिला सिम्बॉल आहे होन्शन जेशुने, तो जो ब्रिजचं काम करतोय, तर ते पूर्ण तुम्ही समजून घ्या, तो परफेक्ट काम करतो. जेव्हा आपण बोलतो तेव्हा 3 वेळा त्याचा उच्चार करायचा टाकल्यावर, आणि नंतर आता मॅडम सांगतीलच सगळं तुम्हाला. तर ते तुम्ही परफेक्ट सिम्बॉल जो आहे ना एकदम पॉवरफुल आहे, डायकोमी एकदम पॉवरफुल आहे, तर खूप छान हिलिंग होतं. तुम्ही सर्वांनी करताना खूप छान आहे, म्हणजे त्यामध्ये इंटरेस्ट घेण्यासारखं आहे. करताना मनापासून करा, एकदम खूप छान होतं हिलिंग. असं नाहीये की पूर्ण म्हणजे त्याच्यातच वेळ घालवायचा. हातामध्ये जेव्हा आपल्या पाममध्ये जेव्हा पॉवर येते तेव्हा ती पॉवर तिचं तिचं वर्क करते. त्यामुळे असं नाहीये की आपण डोळे लावूनच बसलं पाहिजे किंवा काय, फक्त इमॅजिन करायचं. रेकी तिचं तिचं काम करत असते, एनर्जी तिचं काम करते, पाम मधली एनर्जी. सो हेच सांगायचं होतं की इंटेन्शनवर रेकी काम करते. इंटेन्शन तुम्ही देताना एकदा व्यवस्थित द्यायचे, सिम्बॉल व्यवस्थित ड्रॉ करायचे, रेकी तिचं तिचं काम करते. ती एनर्जी फील करा, खूप सुंदर आहे <laughs> आणि अनुभूती घ्या सर्वांनी. <laughs>
Yes, thank you Vijaytai.
Thank you ma'am.
की हेच आहे की डेली बेसिसवर आपल्या प्रत्येक श्वासाबरोबर प्रत्येक कामासाठी ती वापरली पाहिजे.
<laughs>
म्हणजे जेवढं तिच्या टचमध्ये राहाल, कनेक्टमध्ये राहाल, तेवढे आपले काम ते इझिली पूर्ण होत जातात. Yes, of course. आणि विजयाताईंनी व्हॉट्सअपलाही भरपूर मेसेज लिहून पाठवला होता, तर सगळे सेकंड लेवलमधून थर्डमध्ये आलंय, तर I am sure की तुम्ही प्रत्येकाने त्यांचा तो मेसेज वाचलेला आहे की.
हा, मॅम थोडंसं बोलते.
येस.
माझी स्वतःची डायबेटीसची शुगर लेवल खूप असायची, 7.8 वगैरे. आता मी हिल करून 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 आता शेवटी माझी शुगर लेवल HbA1cचं 6.5ला आले. कालच रिपोर्ट काढला मी.
आणि व्यवस्थित आहे. म्हणजे पहिल्यासारखं टॅबलेट वगैरे मी घेतच नाही. माझे युट्रसचे फायब्रॉइड पण मी केलं होतं, मी मागे मेसेज पण टाकलेला, व्हिडिओ पण टाकलेला, ते पण मी माझे पूर्ण क्लिअर झाले. म्हणजे माझे फिजिकल प्रॉब्लेममध्ये मला खूप हेल्प झाली. आता माझी शुगर लेवल मला 5.5ला आणायची आहे रेकीने, आणि ती रेकी शक्ती करेल.
येस.
होतं आणि हळूहळू होतं. विश्वास ठेवायचा, करत राहायचं, दिवसभर करत राहायचं, होतं. <laughs> पाममध्ये जी एनर्जी आहे ती पूर्ण वर्क करते. तुम्ही विश्वासाने करा, होणार, सगळं होतं. <laughs> रेकी एनर्जी सर्व करते.
आणि बिझनेसमध्ये पण बऱ्यापैकी छान ग्रोथ झालेली आहे तुमची.
<laughs> Thank you ma'am. बिझनेसमध्ये पण माझं पहिल्यापेक्षा आता छान चालू आहे. म्हणजे बिझनेसमध्ये पण छान चालू आहे. म्हणजे आता किलो किलोच्या ऑर्डर येतात. पहिले 2-2 3-3 असे प्रोडक्ट पाठवायची, 2 प्रोडक्ट 3 प्रोडक्ट होता. आता छान चालू आहे. आणि मॅम कडून सोप शिका, ज्यांना इंटरेस्ट आहे त्यांनी खरंच शिका. जे होममेड मॅम कडे आहे कोर्स नक्षत्र सोप, खूप छान आहेत. म्हणजे माझं खूप चालतं ते सोप, खूप जातात आणि खूप छान सोप पण मी आता बनवते. म्हणजे पहिले येत नव्हते पण आता छान छान बनवते. आणि एकदम आता डोक्यामध्ये पण येतात की आपण असं असं बनवलं पाहिजे वगैरे, असं छान.
क्रिएटिव्ह नवीन कॉम्बिनेशन.
ज्यांना इंटरेस्ट आहे त्यांनी नक्की करा. <laughs> तो पण कोर्स खूप छान आहे, नक्षत्र सोप. आणि याचा आपलं डिव्हाइन सोपचा पण खूप छान रिझल्ट येतो. मॅमकडे सोप शिका सर्वांनी, ज्यांना इंटरेस्ट आहे त्यांनी नक्की करा.
Yes.
त्याने एक बिझनेस पण तुमचा स्टार्ट होईल. खूप छान आहे. <laughs> Thank you ma'am.
Thank you so much for your valuable words.